छत्रपती संभाजीनगर मध्ये एक भयानक अशी घटना समोर आली आहे अनुसूचित जातीच्या शासकीय जेवणामध्ये अक्षरशः पाल बात वस्ती वस्ती ही बातमी तातडीने भेट देण्यासाठी ऑल पॅन्थर सेनेचे दीपक केदार त्या ठिकाणी गेले वसतीगृहाबाहेरच काही वसतिगृहातील कर्मचारी अधिकारी उपस्थित होते त्यावेळी दीपक केदार म्हणाले की प्रसाद लाडचे हे कॉन्ट्रॅक्ट असून तात्काळ कॉन्ट्रॅक्ट रद्द झाले पाहिजे आणि सब कॉन्ट्रॅक्टर पद्धत देखील रद्द झाली पाहिजे विद्यार्थ्यांना दर्जेदार जेवण मिळाले पाहिजे अशा विविध मागण्यांची दरकाळी फोडत प्रशासनातील अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडकी केली आहे हजार वेळेस तिसरी भेट आहे माझी कधी सुधारणार आहे आता कचरा का काढता लाज वाटत आहे का तुमच्या दलितांची लेकरे म्हणून असं लागणार आहे तो प्रसाद लाड बावीसशे रुपये प्लेट माग खातो महाराष्ट्रात वाटेकरी घेत सगळे दलितांचे लेकरे म्हणून तेलामध्ये तूप मिक्स करता कसे बसायला लागले मी जाऊन आलो एक साईड मी चपाती शेकलेली नाही घरी असंच खाता का तुम्ही आता काढता कचलो का तुम्ही आम्ही आल्यावर कोरोनातल्या गाड्या गाड्या दोन दोन वर्ष सामाजिक न्याय मंत्री तर भेटून गेला सुद्धा जाग येत नाही ते ये भाजप आणि शिवसेनेचं भांडण आमच्या मुळावर काय अवस्था आहे किचनची जरा बघा आपल्या घरी काय लावलंय पैसा कमी आहे सरकारचा बजेट नाही सांगा आम्ही आंदोलन करतो तुमच्या बळावर हे आणले एक गाव कसातून आणले तुम्ही त्यांना अशी वागणूक देणार पाल शिजलेली माणसं मारणार तुम्ही आमचे कुणी काही बोलत नाही म्हणून हे नाटक करायचे कुणाच्या बळाव चालतंय कोण आणा उभा इथं ती पाक्यादार कोण गुळ कोण आहे दादागिरी करतो विद्यार्थ्याला कोण दादागिरी करते रे विद्यार्थी बोलले की त्याला थांबकवायचं सामाजिक न्यायाशिवाय आम्हाला काय साहेब सांगा ना काय आहे आमच्याकडं शिव तळमळतो गरीबाचे लेकर नंबर लावण्यासाठी तर मरमर करतात अरे तुमचे पगार चालू सगळं चालू सगळा निधी आणि आम्हाला मात्र कच्च जेवण चालत सर बघा जाऊन आलो आता मी काय नुसतं मॉनिटरिंग करायचंय सगळं आहे ना तुमच्याकडं गंभीर आहे एकदम गंभीर आहे एखाद मेल असत वीस जणांमध्ये त्याचं कुठे क्वालिटी तपासणारा कोण आहे त्याची हकलपट्टी करा काय फुकट पगार घेतो का क्वालिटी तपासणारा लाज वाटली पाहिजे साहेब हे लेकर तुमचेच आहेत का त्यांच्याकडे तुच्छ त्याने वागता हा मनुवाद आहे हा जातीवाद आहे हा जातीवाद आहे आणि म्हणून तुम्ही असं वागता आमच्या सोबत हे ठामपणे सांगतो हे सरकार शिक्षण विरोधी आहे दलित विरोधी आहे ते सामाजिक न्याय मंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस भांडण चालू दे आम्हाला त्याशी यंद नाही पण त्याचा बळी आमच्या विद्यार्थी देणार सांगा मला काय प्रॉब्लेम आहे सांगा हे प्रसाद लाडचं युनिट बंद का होत नाही त्याच्यावर निगेटिव्ह रिपोर्ट असून तुम्ही रिपोर्ट दिलेले नाही का निगेटिव्ह आमदार प्रसाद लाडचा इथं का चालू आहे हे सब कॉन्ट्रॅक्ट का दिलं का थेट कॉन्ट्रॅक्ट होत नाही सब कॉन्ट्रॅक्टचा अर्थ काय कशाला देता सब कॉन्ट्रॅक्ट तिथं बसणार बावीसशे रुपये प्लेटचा चा तो तिथं खाणार सगळ्या नेत्याला वाटत बसणार आम्हाला कळत नाही आम्ही शांत बसतो पण तुम्ही पाली द्यायला लागले शिजून चिखलीमध्ये आल्या राज्यभर आल्या आणि त्या ठिकाणी त्या पाली खाव लागलो आम्ही नाही जमत तर सांगा आमच्याकडून जमत नाही ही धोरणाची हत्या आहे सामाजिक न्यायाची हत्या आहे तुम्ही काय रिपोर्ट बनवला का रिपोर्ट, रिपोर्ट ह्याचा निगेटिव्ह त्याचा कॉन्ट्रॅक्ट उडवण्यासाठी काय करणार तुम्ही प्रसाद लाडच चा। भाजपचा आमदार शिंदे सेनेचा मंत्री म्हणून भांडण आम्हाला त्या राजकारणात नका आणू आम्हाला आहे काय चाललंय गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल झाला का त्याच्यावर काल का कोणी फिर्याद का नाही दिली तुम्ही द्यायची ना फिर्यात तुम्ही सोडू नका कुणाला फिर्यादल बिजल नाही बदलून नाही याचा मेन माहिती नाही मध्यवर्ती कॉन्ट्रॅक्ट प्रसाद लाड आरोपी नाही तर मग तुम्हाला तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल त्याने तिथं बसायचं आणि सब कॉन्ट्रॅक्ट खाली द्यायचे अहो नाणी असती ना भांडे कपडे धुवायची गावाकडे नाली तशी तिथं अवस्था आहे काय अवस्था आहे वस्तिगराची एवढी भव्य बिल्डिंग आहे